तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांची समाधी आहे. इसवी सन सतराशे या साली त्यांचं सिंहगडावरती निधन झालं, वयाच्या फक्त तिसाव्या वर्षी. तिसाव्या वर्षी म्हणजे इतका त्यांना साधारण सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांचा ज्यावेळी मृत्यू झाला त्याच्यानंतर त्यांच्या वाट्याला इतका त्रास आला, म्हणजे एकतर सगळे औरंगजेब औरंगजेबाचं खूप मोठं आक्रमण झालं होतं स्वराज्यावरती आणि त्याच्यानंतर रायगड पडला, रायगड औरंगजेबाच्या ताब्यात गेला. बाईंनी राजाराम महाराजांना आणि ताराराणींना रायगडावरून बाहेर काढलं आणि तिथून राजाराम महाराज पन्हाळ्यावरती आलं. पन्हाळ्यातून जिंजी, आता तामिळनाडूमध्ये जो जिंजीचा किल्ला आहे तिथं गेलं आणि जवळजवळ चार पाच वर्ष जिंजीमध्येच होतं. आणि त्याच्यानंतर परत राजे स्वराज्यात आले आणि आपल्या बऱ्याचशा म्हणजे मराठ्यांना तो शापच आहे कदाचित की अनेक सरदारांनी सुद्धा वतनासाठी त्रास दिला. राजाराम शिवाजी महाराजांनी वतनं बंद केली होती, राजाराम महाराजांना ती काही कारणास्तव परत द्यायला लागली की बाबा आपली लोक आपल्याला सोडून जाऊ नयेत म्हणून वतनं द्यावी लागली. आणि सगळ्या जो काही अनेक मोहिमा, संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहित आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास माहित आहे, पण या दोन सूर्यगोलांच्या मध्ये म्हणजे राजाराम महाराजांचं चंद्रासारखं जे काही पै काय म्हणतात त्याला तर पराक्रम आहे, तो पराक्रम थोडासा कमी झाल्याचा दिसतो. म्हणजे कमी म्हणजे त्यांचा पराक्रम खूप मोठा आहे पण तो लुप्त झाल्यासारखा वाटतो. म्हणजे बऱ्याच जणांना त्यांचा इतिहासच माहीत नाही. म्हणजे आपण सुद्धा घोषणा ज्या काही देतो त्या फक्त छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. खरं तर घोषणा देण्यापेक्षा थोडासा इतिहास माहिती करून घेणं गरजेचं आहे, पण आपण घोषणाच देतो. पण राजाराम महाराजांचं कार्य, राजाराम महाराजांचा इतिहास, त्यांचा पराक्रम आपल्याला माहितीच नाही. पण राजाराम महाराजांनी सुद्धा संभाजी महाराजांच्या नंतर अकरा वर्ष स्वराज्य टिकवून ठेवण्याचं काम केलं आणि इसवी सन सतराशे पर्यंत, आणि त्यात त्यातलं म्हणजे साधारण तीन चार वर्षे स्वराज्यात राजे नसताना सुद्धा स्वराज्य टिकवण्याचं काम, म्हणजे स्वराज्याच्या बाहेर राहून सुद्धा, म्हणजे छत्रपती जर अडचणीत आला, छत्रपती जर सापडला तर स्वराज्य बुडण्याची शक्यता होती आणि त्यामुळे छत्रपती बाहेर राहिलेत. आणि रामचंद्रपंत अमात्य, आता ते कोल्हापूरजवळ गगनबावडा जे गाव आहे तिथं बावड्यामध्ये त्यांचं ते बावडेकर त्यांचं ते मूळ गाव बावडे बावडा, तिथले त्यांना हुकूमतपणा म्हणजे कारभाराचे राज्य कारभाराचे सगळे जे काही अधिकार आहेत ते रामचंद्र पंतांच्याकडे दिले, त्यांना हुकूमतपणा हा किताब दिला आणि त्यांच्या देखरेखीखाली संपूर्ण स्वराज्य जवळजवळ अकरा वर्ष व्यवस्थित टिकवण्याचं काम केलं.
मागच्या वर्षी पण आलते का रे ट्रिपला गगनगडला? त्यावेळी जो वाडा बघितला का नाही ते ते.
पण हा जो काही सगळा शारीरिक मानसिक जो काही त्रास आहे याच्यामुळं महाराज सतत म्हणजे अगोदर त्यांची प्रकृती नाजूक होती आणि त्याच्यातच ते आजारी पडले आणि रक्ताच्या उलट्या हे कदाचित खूप मोठा ताप झा म्हणजे ताप आला असेल, ज्वर आणि रक्ताच्या उलट्या, यामध्ये त्यांचा सोळाशे सॉरी सतराशे साली या ठिकाणी इथंच मृत्यू झाला. आणि त्यांचे जे काही अंत्यसंस्कार आहेत ते या ठिकाणी केलेत आणि या ठिकाणी अंत्यसंस्कार केलेत म्हणून इथं महाराजांची समाधी बांधलेली आहे. महाराजांचा जन्म जो झाला तो राजगडावरती झाला. वर गेले की आपल्याला राजगड दिसतो, त्या राजगडावरती राजाराम महाराजांचा जन्म झाला. काल आपण पुरंदरला गेलो होतो, तिथं पुरंदरवरती संभाजी महाराजांचा जन्म झाला. पण दुर्दैवाने तो आपल्याला वेळ झाल्यामुळं काय झालं तर आपल्याला तो पुरंदरगड नीट बघता आला नाही. पण भविष्यात जर कधी आला तर इतिहास जाणून घ्या. उगाच अशा ऐतिहासिक ठिकाणी यायचं आणि उगाच कसा पाहिजे तसा दंगा करायचा हे चुकीचं आहे. तुम्ही गोव्याला गेल्यानंतर तुम्हाला तिथे दंगा करायला कोणी विचारणार नाही दंगा का केला म्हणून. पण अशा ठिकाणी आल्यानंतर अरे इथं आता किती जणांचं रक्त सांडलं इथं. खरं तर आता म्हणजे मला असं ते भरून येते सांगताना इतिहास. खरं तर मी बऱ्याचशा वेळा म्हणजे एकटा जरी असलो तरी सुद्धा रडतो मी. म्हणजे मा तानाजी मावशींचा पुढं वर गेल्यानंतर तानाजी कडा बघा. आता तुम्ही हे साधे पायवाट चढून येताना म्हणजे मी काय येणार नाही, मी जातोय इथंच थांबतो. तो कडा बघा फक्त, कडा कसे चढून आले असतील रात्रीचे. तीनशे मावळे आले, साठ मावळे वरनं खाली म्हणजे दोर तुटला, ती अख्खी दरड पड पडली अंगावरती. साठच्या साठ मावळे वर यायच्या अगोदरच तिथं संपले. पण एकाच्याही तोंडातून आवाज सुद्धा बाहेर आला नाही. का आम्ही जर ओरडलो तर बाकीचे सापडण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते साठ मेले तिथं तरी सुद्धा त्यांच्या तोंडातून आवाज आला नाही, का बाकीच्यांना सुरक्षितता मिळावी म्हणून. त्याच्यानंतर तानाजी मालुसरे पराक्रम करताना वर पडले, धारातीर्थी पडले, सगळेजण पळत होते. मोठा भाऊ मेलाय आता त्या युद्धात आणि धाकटा भाऊ, सगळे सैनिक पळून जात असताना धाकटा भाऊ अडवतो त्यांना आणि त्यांना म्हणतो तुमचा बाप तिथं मरून पडलाय आणि तुम्ही अशी भेकडासारखे काय पळताय. म्हणजे मोठा भाऊ समोर मरलेला दिसतोय आणि तरी सुद्धा हा धाकटा भाऊ पराक्रम करतोय. काय म्हणजे काय महाराज त्यांना जास्त पैसे देणार होते म्हणून पराक्रम करणार होते काय, जाण म्हणजे काय त्यांना जहागीर देणार होते काय, वाडा बांधून देणार होते, काहीच नाही. त्यांच्यासमोर एक ध्येय होतं काहीतरी की बाबा एक राजा असा आहे आत्तापर्यंत मागच्या चारशे वर्षापूर्वीचा किंवा चारशे वर्षे जे काही पारतंत्र्य भोगलेलं आहे त्या चारशे वर्षातनं हा एक राजा आम्हाला कुठेतरी चांगल्या मार्गाकडे घेऊन चाललाय हे सगळ्यांना माहिती होतं आणि त्याच्यासाठी आपण जीव द्यायला तयार आहोत. आणि जरी मला ह्या युद्धात मेलो मी तरी सुद्धा राजा माझ्या घरच्यांना वाऱ्यावर सोडणार नाही याची खात्री त्यांना होती. आणि त्यामुळं प्रत्येकजण शिवाजी महाराजांच्यासाठी लढायला आणि मरायला तयार होता. आणि शक्यतो मरण्यापेक्षा मारून म्हणजे लढून मारायला तयार होता. मरण्या मराठे शक्यतो कसे मरायला तयार म्हणजे युद्ध करत असताना ते मरायलाच पाहिजे असं नाही किंवा मेल्यानंतर युद्ध जिंकता येत नाहीत, तर मारून युद्ध जिंकता येतात. आणि याच्यासाठी आता इथं अठराशे मावळे अठराशे सैनिक होते उदयभान राठोडचे आणि आपले होते तीनशे फक्त. तीनशे जणांनी अठराशे जणांना कापून काढलंच ना, काहीतरी उर्मी होती त्यांच्यामध्ये, त्यामुळेच तो पराक्रम करणं त्यांना शक्य झालं. आणि इतका बर सिंहगडचा हाच एक तानाजी मालुसरेंचा एकच पराक्रम इतका नाही तर अनेक सिंहगड हा जिजाऊबाई साहेबांचा म्हणजे मासाहेबांचा खूप आवडता गड होता. आणि या गडाचा म्हणजे तुम्हाला ह्यो एकच सिंहगडाचा एवढाच इतिहास माहीत आहे, पण सिंहगडाचा इतिहास त्याच्या अगोदरचा जो आहे तर सोळाशे सेहेचाळीस साली शहाजी महाराजांना अटक केली होती आदिलशहानं. म्हणजे अफजल खान, मुस्तफा खान आणि बाजी घोरपडे या तिघांनी मिळून बेंगलोरमध्ये शहाजी महाराजांना अटक केली आणि त्यांची सुटका, शहाजी महाराजांची सुटका करण्यासाठी तीन गड एकूण मागितले होते शिवाजी महाराजांच्याकडे. त्यातले दोन गड त्यातले शिवाजी महाराजांचे जे मोठे भाऊ होते संभाजी महाराज, म्हणजे शिवाजी महाराजांच्या ते संभाजी इतकी तीन चार पात्र आहेत इतिहासामध्ये. म्हणजे शिवाजी महाराजांच्या एका चुलत्याचं नाव संभाजी महाराज होतं. ते ऐनवेळी एका युद्धात धारातीर्थी पडले. त्यांची आठवण म्हणून जिजाऊबाई साहेबांनी काय केलं तर आपल्या थोरल्या मुलग्याचं नाव संभाजी ठेवलं. ते सुद्धा अफजल खानच्या म्हणजे एका लढाईत अफजल खानाने त्यांना धोक्यानं मारलं आणि त्याची आठवण म्हणून आपल्या नातवाचं नाव सुद्धा संभाजी महाराज, म्हणजे आपले स्वराज्याचे जे दुसरे छत्रपती होते संभाजी महाराज, ते संभाजी महाराज, ते आपल्या नातवाचं नाव सुद्धा म्हणजे आपल्या दिराची आठवण, आपल्या थोरल्या मुलग्याची आठवण म्हणून आपल्या नातवाचं नाव सुद्धा संभाजी महाराज ठेवलं. आणि दोन जे किल्ले होते त्यातला पहिला होता कंदरपीठ आणि दुसरा होता देवनहळ्ळी, म्हणजे बेंगलोरचा, बेंगलोरजवळ आहे ते, बेंग आता देवनहळ्ळी एअरपोर्ट आहे तिथं, देवनहळ्ळी जो किल्ला होता तो किल्ला, हे दोन किल्ले संभाजी संभाजी महाराजांनी दिले आणि एक किल्ला शिवाजी महाराजांच्याकडे मागितला होता तो सिंहगड होता. तर बापाच्या बदल्यात एक सिंहगड द्यायला सुद्धा तयार नव्हते. म्हणजे संभाजी महाराज शिवाजी महाराज म्हणले की माझे वडील इतके संस्कृत पंडित आहेत, इतके ज्ञान आहेत आणि ते गाफील राहूच कसे शकतात, मी देणार नाही म्हणले किल्ला, काय करायचं ते करा म्हणले. शेवटी सोनोपंत डबीर जे होते त्यांना सुवर्ण शर्मा म्हणायचे त्यांना, म्हणजे सोनोपंत संस्कृतमध्ये त्यांना सुवर्ण शर्मा म्हणायचे. तर त्यांनी एक नीती सांगितली, ती शिवभारत ग्रंथामध्ये आलेली आहे. म्हणजे त्यांनी काय सांगितलं तर प्रभुना दुर्गमम दुर्गे, प्रभू दुर्गेन दुर्गम, म्हणजे प्रभूमुळे दुर्ग दुर्गम होतो आणि दुर्गामुळे प्रभू म्हणजे त्याचा राजा दुर्गम होतो, हे त्यांनी सांगितलं. आणि पुढं काय सांगितलं तर गड काय आता दिला तर भविष्यात आपण तो मिळू शकतो, लढून परत जिंकू शकतो, पण बाप जर गेला तर बाप परत मिळणार नाही. आणि त्याच्यानंतर सिंहगड आदिलशहाला दिला आणि शहाजी महाराजांची सुटका करून घेतली महाराजांनी. आणि त्याच्यानंतर जवळजवळ अठरा वर्षांनी एकूण तेवीस किल्ले महाराजांना द्यावे लागले पुरंदरच्या तहामध्ये. आपण काल पुरंदर बघितला, त्याच्या पायथ्यालाच तो तह झालेला होता, म्हणून तर त्याला पुरंदरचा तह म्हटलं जातं. एकोणीस जून सोळाशे पासष्ट साली तो तह झाला आणि त्या तहामध्ये तेवीस किल्ले दिले. म्हणजे बापाच्या बदल्यात एक गड द्यायला तयार नसणारा माणूस अख्ख्या स्वराज्य वाचावं याच्यासाठी तेवीस गड किल्ले देतो. हे त्याच्या मनाला काय वाटलं असेल, म्हणजे एक गड द्यायला जो तयार नव्हता त्याने तेवीस किल्ले असेच दिले, किती वाईट वाटलं असेल.
म्हणजे हा विचार आपण करत नाही, पण तेवढाच आपण इतिहास वाचतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हटलं की आपलं काम झालं असं बऱ्याच जणांना वाटतं. पण असं शक्यतो करू नये. मला तरी म्हणजे माझं स्पष्ट मत आहे की घोषणा देण्यापेक्षा महाराजांचा एखादा गुण जर आपण घेतला तर खूप चांगलं होईल असं मला वाटतं. आणि त्याच्यानंतर सोळाशे सत्तरपर्यंत सोळाशे सहासष्टला त्या तहानुसार महाराजांना दिल्लीला जायला लागले. आणि दिल्लीला गेल्यानंतर महाराज तिथून आता कसे सुटून आले सगळ्यांना माहिती आहे. पण सोळाशे सत्तरपर्यंत औरंगजेबाबरोबर एक तह केलेला होता की एकही युद्ध त्या चार वर्षात एक सुद्धा युद्ध स्वराज्यामध्ये झालं नाही. म्हणजे औरंगजेबाबरोबरचा तह असल्यामुळे आदिलशहानं आक्रमण केले नाही, कुतुबशहानं आक्रमण केले नाही, किंवा इंग्रज किंवा इतर जे डच पोर्तुगीज जे काही इतर सत्ता होत्या त्या एकाने स्वराज्यावरती आक्रमण केले नाही. पण मध्ये जो काही तो करार झालेला होता दोघांच्या, शिवाजी महाराज आणि औरंगजेबांच्या मध्ये, तो करार औरंगजेबानेच मोडला. म्हणजे संभाजी महाराजांना परत एकदा अटक करण्याचा प्रयत्न केला औरंगजेबानं, पण औरंगजेबाचा मुलगाच संभाजी महाराजांच्या बाजूला असल्यामुळं त्यानं तो डाव अगोदर संभाजी महाराजांना सांगितला आणि संभाजी महाराज आणि नेतोजी पालकर सेनापती सॉरी प्रताप प्रतापराव गुजर होते त्यावेळी सेनापती, ते सुटून परत स्वराज्यात आले. आणि त्याच्यानंतर पहिली मोहीम जी आखली ती होती सिंहगड. पण एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रगती करणं किंवा किती प्रगती एखाद्या व्यक्तीने करायची असते, तर सोळाशे सहासष्ट साली जे किल्ले दिले पुरंदरच्या तहामध्ये ते तेवीस किल्ले होते आणि महाराजांच्याकडे फक्त बारा किल्ले होते. शिवाजी महाराज दिल्लीच्या म्हणजे आग्र्याच्या कैदेत असताना एक किल्ला जिंकला होता जिजाऊ बासाहेबांनी स्वतः आक्रमण करून. रांगणा किल्ला आपल्या कोल्हापूरमध्ये जो आहे, म्हणजे भुदरगड तालुक्यात जो किल्ला आहे तो साधारण सोळा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट रोजी, म्हणजे महाराज सतरा ऑगस्टला सुटले त्याच्या आदल्या दिवशी बरोबर तो किल्ला जिजाऊबा साहेबांनी आणि मोरोपंत पिंगळे, रावजी सोमनाथ या दोघांनी आक्रमण स्वतः आक्रमण करून तो जिंकलेला होता. आणि तो स्वराज्यात आलेला तेरावा किल्ला. आणि मध्ये एक महाराजांनी चार म्हणजे त्या कालावधीत एक तीन चार किल्ले असे बांधायला चालू होते, ते एक असे किल्ले साधारण सतरा ते अठरा किल्ले सोळाशे सहासष्ट पर्यंत होते. सोळाशे सत्तर साली तानाजी मालुसरेंनी आक्रमण केलं आणि हा किल्ला जो स्वराज्यात आला तो अठरावा किल्ला होता सोळाशे सत्तर साली. आणि तिथून पुढं सोळाशे अठ्ठ्याहत्तर साली या सगळ्या गडांची, स्वराज्यातल्या सगळ्या गडांची संख्या होती की ती दोनशे साठ होती. म्हणजे पुढच्या आठ वर्षात साधारण महाराजांनी दोनशे बेचाळीस किल्ले जिंकलेले होते. त्यातले काही नवीन बांधलेले होते. महाराजांनी एकूण जे काही गड बांधलेले आहेत त्यांची संख्या आहे एकशे अकरा आणि एकूण दोनशे साठ, म्हणजे बकरीतला आकडा आहे ते दोन तीनशे साठ आहे. पण बरीचशी नावं सापडत नाहीत. पण माझ्याकडे जर तुम्हाला जर लिस्ट पाहिजे असली तर माझ्याकडे दोनशे अठ्ठेचाळीस किल्ल्यांची लिस्ट आहे. जर तुम्ही बघणार असाल, पाहिजे असेल तर तुम्हाला मी देऊ शकतो.
पण त्या बकरीतला आकडा म्हणजे महाराजांनी गड किल्ले का जिंकले, तर महाराजांचं एक वाक्य आहे की आज हजरतीस तीनशे साठ दुर्ग आहेत, एक ना एक दिवस खासा औरंगजेब स्वराज्यावरती म्हणजे दख्खनीवरती चालून येईल, मी माझा एक एक किल्ला एक एक वरूस लढवीन, म्हणजे एक एक वर्ष त्याच्याबरोबर लढवीन. औरंगजेबाला अख्खी दख्खन काबीज करायला तीनशे साठ वर्षाचा कालावधी लागेल. आणि शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब पाच लाखाचं सैन्य घेऊन स्वराज्यात आला आणि रामशेज नावाचा एक अगदी छोटासा किल्ला, आता आपण इतकं चढून आलोय, म्हणजे मी म्हटलं मुलींना की दहा मिनिटात आपण पोहोचतो, दहा मिनिटात पोहोचतोय, तर रामशेजवर खरंच दहा पंधरा मिनिटात खालून वर पोहोचतो, इतका लहानसा किल्ला आहे तो. म्हणजे खरंच मी सांगायची पण गरज नाही, तुम्ही दहा मिनिटात पोहोचणार आहे, इतका लहानसा किल्ला आहे. तर तो एक गड साडेपाच वर्षे संभाजी महाराजांच्या सैनिकांनी लढवला होता आणि फक्त चारशे मावळे वर होते. मग साडेपाचशे साडेपाच वर्षे गुणिले तीनशे साठ वर्षे, किती वर्ष लागले असते औरंगजेबाला? म्हणजे याच्यासाठी महाराजांनी ते गड जिंकले आणि ही गडांची साखळी निर्माण केली. कुठून तर निर्माण केली तर नाशिकचा जो साल्हेर जो किल्ला आहे, आता सिंहगड आपण बघितला साधारण चार हजार दोनशे चार हजार तीनशे फूट उंचीचा आहे, पण महाराष्ट्रातला सगळ्यात उंच जो किल्ला आहे तो साल्हेर, पाच हजार तीनशे फूट त्याची उंची आहे, म्हणजे याच्यापेक्षा एक हजार फूट उंच आहे तो किल्ला. आणि वर आता आपण वर किती पा दीड पावणे दोन तासात आलो, तो गड चढायला किमान साडेतीन ते चार तास वर जायला लागतात, म्हणजे इतका उंच आहे तो गड. म्हणजे त्या गडापासून जिंजीच्या किल्ल्यापर्यंत, म्हणजे जिंजी कुठे आहे तर तामिळनाडूमध्ये, मद्रासच्या दक्षिणेला दीडशे किलोमीटर आहे, म्हणजे इतक्या लांबपर्यंत गडांची एक साखळी निर्माण केली होती. आणि इथून सुद्धा आपल्या भुदरगडपर्यंत एक साखळी अशी आहे, म्हणजे अनेक गड त्यामध्ये आहेत. म्हणजे इथून जर बघितला तर इकडं आता मी दाखवूनच वर गेल्यावर तुम्हाला इकडं राजगड दिसतो, तोरणा दिसतो, वातावरण जर क्लिअर असलं तर आठ ते दहा गड इथून दिसतात, रायगड दिसतो किंवा इकडं पुरंदर, त्याच्यानंतर पलीकडचा वज्रगड, हे इकडचे किल्ले दिसतात, अनेक गड इथं दिसतात. पण वातावरण जर म्हणजे वातावरण क्लिअर असेल तर सगळे गड दिसतात. पण महाराजांनी एक गडांची साखळी निर्माण केलेली होती आणि या गडांच्या वरूनच महाराजांनी स्वराज्य राखण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तो अगदी यशस्वी, म्हणजे साधारण पुढची सव्वाशे वर्षापेक्षा जास्त मराठी सत्ता जिंकली. आणि महाराजांच्या नंतर ऐंशी वर्षांनी पाकिस्तानातील, आत्ता पाकिस्तानात असणारे जे अटक नावाचं शहर आहे त्या अटकेच्या पलीकडे सुद्धा
काल आपण ती समाधी बघायला जाणार होतो ना महादजी शिंदे यांची.
ती म्हणजे सत्ता तिथपर्यंत प्रस्थापित केलेली होती. म्हणजे इतकं म्हणजे ते अटकेपार झेंडे मराठ्यांनी लावले, ही म्हण सुद्धा त्यामुळेच आलेली आहे. म्हणजे इतका मोठा साम्राज्याचा विस्तार मराठी सत्तेचा, म्हणजे जवळजवळ आत्ता जितका भारत आहे तित त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त क्षेत्रफळावरती मराठ्यांची सत्ता होती, म्हणजे पार अफगाणिस्तानच्या बॉर्डरपर्यंत, म्हणजे इतका मोठा हा साम्राज्याचा विस्तार मराठ्यांनी केलेला होता. तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, अजून काय एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तर विचारू शकता. मग
नाही, शाहू राजाराम एकूण संभाजी सगळे सांगितले, शाहू पण तसंच सांगून टाका.
शाहू महाराज आहे. आता शिवाजी महाराज आणि शिवाजी पण बरेचसे शिवाजी नावाचे म्हणजे कसं होतं आपल्या घरात सुद्धा होतं बघा, म्हणजे आजांचं नाव आजोबा जर वारले असेल तर ते नाव नातवाला ठेवलं जातं किंवा घरातल्या एखाद्या पूर्वजाचं नाव नातवाला ठेवलं जातं. त्याच पद्धतीनं सगळं हे होतं. म्हणजे शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे जे पुत्र होते ते शाहू महाराज. आणि आता काल जी विहीर बघितली आपण ती शिवाजी संभाजी महाराजांचे म्हणजे शिवाजी महाराजांचे नातू आणि संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज त्यांनी बांधलेले. आणि त्याच्यानंतर पुढे काही म्हणजे बऱ्याचशा कालावधीनंतर या स्वराज्याच्या दोन गाद्या तयार झाल्या. एक पहिली जी झाली ती शाहू महाराजांची साताऱ्याला झाली आणि दुसरी ताराराणींची. ताराराणी कोण आहे तर हंबीरराव मोहिते.
नाही, ते ते- ते- तिथून नको, तिथून नको. काय झालंय मग?
महाराजांचा मृत्यू झाला आणि रायगड सूर्याजी पिसाळ नावाच्या एका मराठा सरदारानं फितुरी केली आणि रायगडवर जाणाऱ्या ज्या काही चोरवाटा होता,
चोवीस मन सोन्याचं जे सिंहासन होतं,
चोरवाटा दाखवल्या त्या आणि
चोरवाटा म्हणजे कशी आता आपण इथं बघितले ना,
ऐन वेळा तो रायगड पडला. पण ज्यावेळी रायगडावरती वर सैनिक आले तर आत्ता छत्रपती जर सापडला तर सगळं मराठी स्वराज्य बुडण्याची शक्यता आहे. म्हणून रायगडच्या मागच्या बाजूला जो एक दरवाजा आहे तो महाराजांनी राजाराम महाराजांना राज्याभिषेक केला.
एक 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 एक
सॉरी येसुबाई साहेबांनी, हा येसुबाई साहेबांनी सॉरी ते बऱ्याच वेळा ते चुकून झालं ते, येसुबाई साहेबांनी तो राज्याभिषेक केला.
संभाजी महाराज, येशू येशूबाई सर, येशू.
आणि वाघ दरवाजा नावाचा जो काही एक दरवाजा आहे आता तो खूप दरीच्या काठालाच आहे तो, तिथून राजाराम महाराजांना आणि ताराराणींना खाली सोडलं आणि राजाराम महाराज इकडं विशाळगड पन्हाळगड करत कर्नाटकातून जिंजीच्या किल्ल्यापर्यंत पोहोचले. इकडं सईबाई साहेबांना आणि शाहू महाराज त्यावेळी छोटे होते, लहान होते, तर या दोघांनी अटक केली. आणि साधारण सोळाशे एकोणनव्वद साली जी काही अटक केलेली होती ती सतराशे सातला ज्यावेळी औरंगजेबाचा मृत्यू झाला त्यावेळीच या दोघांना कैदेतून, म्हणजे अगोदर शाहू महाराजांना कैदेतून सोडलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ चार पाच वर्षानंतर येसुबाई साहेबांना सोडलं. आणि जवळजवळ त्यांची सगळी म्हणजे सगळं आयुष्य त्या येसुबाई साहेबांचं कैदेत गेले. आणि शाहू महाराजांचं लग्न जे होतं ते सुद्धा औरंगजेबाने लावून दिले कैदेत असताना. शाहू महाराज कैदेत कैदेत म्हणजे काय, त्यांना अटक तुरुंगात डांबलेलं नव्हतं, फक्त ती राजकैदी होते तिथं. पण जो काही त्यांना जो काही एरिया दिलेला असेल तेवढ्यासातच त्यांना फिरण्याची मुभा होती. म्हणजे बाकी बाहेर जाणं किंवा हे नाही, इतर लोक जर भेटायचे असेल तर ती औरंगजेबाची परवानगी असेल तर भेटायची, किंवा शाहू महाराजांना किंवा येसुबाई साहेबांना इतरांना कोणाला भेटायचं असेल तर ते त्यांच्या परवानगीनेच भेटायचं असेल. म्हणजे थोडक्यात ती नजर कैद होती, त्यांच्या हातापायात बेड्या वगैरे होत्या असं कुणीही समजायचं नाही. फक्त ती एक कैद म्हणजे राजकैदी हा वेगळा असतो, राजकैद होती ती. आणि शिवाजी महाराज शाहू महाराजांचं जे काही लग्न आहे ते औरंगजेबाच्या कैदेत असताना औरंगजेबानं लावून दिलेलं. आणि त्यावेळी लग्नात भेट द्यायची पद्धत असते, म्हणजे आपल्याकडे ते प्रेझेंट देतात, त्यावेळी औरंगजेबानं काय भेट दिली असेल तर शि शाहू महाराजांना तीन तलवारी भेट दिलेल्या होत्या. त्यामध्ये एक शिवाजी महाराजांची तलवार होती, दुसरी अफजल खानाची तलवार होती. म्हणजे अफजल खानाची तलवार म्हणजे सोळाशे एकोणसाठ साली और महाराजांनी अफजल खानाला मारलं. अफजल खानची तलवार त्यावेळेला महाराजांनी जप्त केलेली होती एकोणसाठ साली, आणि ती रायगड पडला एकोणनव्वदला, एकोणीसशे एकोणनव्वद म्हणजे एकोणनव्वदला तो घेऊन गेला. आणि सतराशे म्हणजे ज्यावेळी सतराशेच्या नंतर शाहू महाराजांचं लग्न झालं त्यावेळी ती तलवार म्हणजे असे ती दुसरी, आणि औरंगजेबानं आपली स्वतःची एक तलवार शाहू महाराजांना गिफ्ट दिली. आणि त्याच्यानंतर आता जे पहिले बाजीराव पेशवे जे आहेत त्यांचे वडील बाळाजी विश्वनाथ भट, पण शाहू महाराजांना कुणीही बघितलेलं नव्हतं, मराठी सरदाराने एकानेही बघितलेलं नव्हतं, फक्त बाळाजी विश्वनाथ भट हेच फक्त कधी कधी येसुबाई साहेबांनी शाहू महाराजांना कैदेत जाऊन भेटत होते. त्यामुळे एकाच सरदाराला माहिती होतं की शाहू महाराज नेमके कोण आहेत. आणि त्याच्यानंतर शाहू महाराजांचे अनेक तोते आले, म्हणजे मी शाहू महाराज, खरा शाहू मीच आहे. पण म्हणजे त्यामध्ये नावजी बलकवडे, आता नावजी बलकवडे सुद्धा त्याने सुद्धा खूप मोठा पराक्रम केलेला होता. किंवा निपाणीचे जे सिद्धोजी निंबाळकर आहेत, आता निपाणकर वाडा आहेत, ते सुद्धा म्हणजे काहीतरी कारणं असतील, पण मी स्वतः शाहू म्हणजे शाहू महाराजांना धोका होऊ नये किंवा इतर काहीतरी कारणं असतील त्याच्यासाठी आले असतील, पण नावजी बलकवडे किंवा सिद्धोजी निंबाळकर हे सुद्धा त्यामध्ये आले की मी स्वतः शाहू आहे असं म्हणून. पण नंतर समजले की हे स्वतः शाहू नाहीत आणि बाळाजी विश्वनाथ भट्टांनी सांगितलं की त्यांना माहिती होतं आणि ते स्वतः शाहूला घेऊन म्हणजे कैदेतून औरंगजेबाच्या मृत्यूनंतर कैदेतून घेऊन आले. आणि पण त्याच्या अगोदर ताराराणी साहेबांनी ही गादी सांभाळलेली होती. म्हणजे पुढं म्हणजे राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर सतराशे सात पर्यंत ताराराणी साहेबांनी संपूर्ण स्वराज्य सांभाळलेलं होतं. पण खरे वारसदार संभाजी महाराजांचे पुत्र, खरे वारसदार म्हणजे थेट वारसदार संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यायला पाहिजे होते. पण राजाराम महाराजांचे त्यांच्या मुलग्याचं नाव सुद्धा शिवाजी होते, ते दुसरे शिवाजी. मग ते काय झालं तर गा खरा वारसदार आता नेमायला पाहिजे. मग शाहू इकडे झाला, ती सातारची गादी निर्माण झाली आणि ताराराणींनी आपली जी काही गादी होती ती कोल्हापूरला निर्माण केली. आणि त्याच्यामुळं या दोन गाद्या म्हणजे पण परत नंतर या दोन्हींच्यातच आपापसात बरीचशी युद्ध झाली. मग त्यात संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं. मग संताजींचा त्यामध्ये खून सुद्धा झाला. मग ते धनाजी नागोजी माने, धनाजी जाधव म्हणजे सगळा जो दोष आहे तो धनाजी मानेंच्या धनाजी जाधवांच्या वरतीच आला. पण नेमका तो खून कुणी केला, पण नागोजी मानेने मा त्याने मारलं होतं, पण नेमकं ते कोणी कुणाच्या सांगण्यावरून मारलं याचा काही पत्ता लागला नाही आणि इतिहासात पण त्याचे काही पुरावे उपलब्ध नाही. पण संताजी घोरपडेंनी बऱ्याच म्हणजे स्वराज्याच्या बाहेर राहून सुद्धा, तुम्ही साताऱ्याच्या कधी भागात गेलात तर तिथं महादेव डोंगररांग म्हणून आहे, तर त्या महादेव डोंगररांगेमध्ये अनेक किल्ले आहेत. तर त्या किल्ल्यांच्या मध्ये तिथल्या दऱ्याखोऱ्यांच्यात राहून संताजी घोरपडेंनी बरंचसं स्वराज्य राखण्याचा प्रयत्न त्यावेळी केलेला होता.
हा बोल.
ठीक आहे, जाऊया चला वरचा गड बघूया.
हा.